कोटी ब्रम्हांडनायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन, त्रिवार मुजरा. सर्व समर्थ सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी सप्ताहातील स्वामी यागाबद्दल जाणून घेणार आहोत. पण आपण विविध देवांची सेवा करतो, पण गुरूंनी आपल्याला मार्ग दाखवला त्याच परब्रह्माची सेवा केली नाही तर आपली सेवा परिपूर्ण होत नाही असे सांगितले जाते. जीवनातील संकटे, दारिद्र्य तेच दूर करू शकतात. म्हणूनच समर्थ सेवेकरी आपल्या स्वामी आईला सहकुटुंब येऊन स्वामी यागाच्या वेळेस अग्निमुखातून जेवण देतात. हा स्वामी माझा ध्यास, हा स्वामी माझा घास, हा स्वामी माझा श्वास या सेवेने संरक्षण प्राप्त होते. करता करविता ब्रम्हांडनायक हे स्वामीच असल्यामुळे अकाल मृत्यू फक्त आणि फक्त स्वामीच टाळू शकतात. तर स्वामी याग करण्यासाठी आपल्याला कोणते साहित्य लागते याची थोडक्यात माहिती आपण करून घेणार आहोत. तर मंडळी, आपल्याला हवन करण्यासाठी हविद्रव्य म्हणून गहू, तांदूळ, तीळ, साखर आणि तूप यांचे एकत्रित मिश्रण वापरतात व श्री स्वामी समर्थ सारामृत या ग्रंथाचे वाचन व हवन करतात. तर मंडळी, अखंड नामजप यज्ञ श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी सप्ताहातील पवळमाळ केंद्रातील स्वामी याग गुरुमाऊली यांच्या आशीर्वादाने समर्थ सेवकांकडून महाराजांनी कशा प्रकारे करून घेतला ते आपण लाईव्ह पाहणार आहोत. पण त्याआधी गुरुमाऊली या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर पाहूयात पवळमाळ केंद्रातील स्वामी याग.
ये लोक सौख्य देवना परलोक साधन करवावे. स्वाहा. दुसरा भवसागर याचे पावावया परितिर तृणामंत्रणी साचरा प्राप्त हो मजला ते. स्वाहा. आशा मनशा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बाधो तुझ्या कृपे. स्वाहा. किती वरुण आपले गुण द्यावे सुख साधना अज्ञान ते मरणे न सोना ज्ञान हृदय प्रकटोपे. स्वाहा. शांती मनी सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. स्वाहा. बहुदुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयांची नसो वासना या मनाते. स्वाहा. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने हो सुगम दुर्गम बहुबंध. स्वाहा. व्यवहारी वर्तता नपट भ्रांती चित्ता अंगी न्यावी असत्ता सत्य विजय सर्वदा. स्वाहा. आप्तवर्गाचे पोषण न्याय मार्ग अवलंबन येतो देवरदन कृपा करुणे समर्था. स्वाहा. असोनिया संसाराचा प्रश्न तव नामामृत प्रपंच आणि परमुक्त तेने सुगम लागी. स्वाहा. अशी प्रार्थना करता आनंदवे समर्थ संतोषांत तुझा वरप्रसाद देतील. स्वाहा. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे स्वामी पूजना प्रदोष समय होत जाणून उपोषण सोडावे. स्वाहा. श्री स्वामी समर्थ मंत्र अक्षरी मंत्र प्रज्ञेचा भाव रात्र तेने सर्व.